गंगापूर शहराजवळील एका शेतवस्तीवरील वयोवृद्ध दाम्पत्याला अज्ञात चोरट्यांनी घरात घुसून मारहाण करत चाकूचा धाक दाखवून रोख रकमेसह सोन्या चांदीचे दागिने लुटून चोरटे पसार झाले. या घटनेमुळे शेतवस्तीवरील राहणाऱ्या शेतकऱ्यांमध्ये घबराटीचं वातावरण निर्माण झालंय. गंगापूर शिवारामध्ये गट क्रमांक 290/2 मध्ये भगवान पाडळकर आणि त्यांची पत्नी शेतामध्ये राहत होते. 3 मार्च रोजी मध्यरात्री 1 ते 2 वाजेच्या दरम्यान 3 अज्ञात चोरटे घरामध्ये घुसले. चंद्रभामा भगवानराव पाडळकर आणि भगवानराव पाडळकर यांना चोरट्यांनी मारहाण करून गळ्याला चाकू लावून चंद्रप्रभाबाई यांच्या अंगावरील दागिने काढून घेतले आणि घरात ठेवलेले 6.5 तोळे सोन्याचे दागिने हे देखील चोरट्यांनी लंपास केले. दरम्यान एकूण 7 लाख रुपयांचा ऐवज चोरट्यांनी लंपास केला. या घटनेची माहिती पाडळकर यांनी पोलिसांना दिली. माहिती मिळताच घटनास्थळी पोलीस दाखल झाले. या प्रकरणी अज्ञात चोरट्यांविरोधात गंगापूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. Ibrahim Shaikh, MCN news, Gangapur.
आले ते?
हे आता ही भानगड झाली म्हणजे ते सुरेबुरी घेऊन जेव्हा दार उघडं दिसलं तेव्हा 1:05 झाले.
हां. रात्रीचे?
हा,
अच्छा.
1:05 झाले होते आणि ते गेले तेव्हा 1:40 झाले.
हां. हां.
हा, अर्धा पाऊण तास, जवळजवळ 1 तास होते.
किती? हां, काय म्हटले तुम्हाला?
ते काय इथं आले, ते हे दार उघडून, हे दार उघडून, ते पण दार उघडून, ते लोटलेलं होतं पण कडी लावलेली होती.
हां. हां.
ते आले इथे, मी झोपलेले, माझं पांघरून काढलं.
हां.
पांघरून काढलं तर मी पाहिलं ते सुरान ते पाहिलं, मी जोरात ओरडायला लागले, भाऊ जागे व्हावे म्हणून.
हां. हां.
मग ते लगे भाऊ उठले, का रे का रे का रे करू लागले, तर भाऊच्या जवळ गेला. भाऊला म्हणे अजिबात आवाज नाही करायचा. आणि त्यांच्या 2-3 तोंडात मारले याच्या पापाच्या.
हं. हं.
मग थोडंसं तोंडातून रक्त आलं त्यांच्या. आणि तिला काही करायचं नाही.
अच्छा.
मी म्हटलं तुम्ही शांत बसायला. म्हटलं तुला काय पाहिजे द्या म्हणे लवकर, काय घालला आहे तू? म्हटलं घाला माझजवळ नाही बाबा. म्हणजे अंगठी घाल, अंगठी होती माझ्या घरात, अंगठी दिली. कानातलं द्या म्हणे. सुरी घेऊन आला कानाजवळ, म्हटलं तर आम्ही देते. कानातलं दिलं त्याला. मग ते गळ्यात होतं माझ्या, गळ्यातलं दिलं. आणि तिकडे गंठण होतं, 31 ग्रामचं गंठण तिकडे होतं आणि ते 11 ग्रामचं गंठण माझ्या गळ्यात होतं. मग तिकडे ते महालक्ष्मीचे पुन्हा सोन्याचे दागिने, माळा होत्या, सोन्याचे मंगळसूत्र होते, ते 10 ग्रामचे दोघी मिळून होते, एकेकीचे 5-5 ग्राम.
हां.
आणि चांदीचा जाळीचे टोप होते असे एवढाले महालक्ष्मीचे दोघींचे. त्यावेळेला मी 18,000ला आणले होते. आणि पाळणा चांदीचा, त्याच्यात पाळण्याला अशी प्रभावळ होती चांदीची, आणि चांदीचं पाळणा, आणि त्याच्यामध्ये गोपाळकृष्ण पण होता चांदीचा, आणि त्याला साखळी होती अशी एवढा, ते पण नेलं.
हं.
ते पेटी महालक्ष्मीची उचलून ती पेटी कपाटावर होती.
किती माणसं होते असं?
अगं घरात 3 आलेले होते, पण तो एक जो माझ्याजवळ होता लाल शर्ट होता, त्याच्या अंगात बदामी रंगाचा फुलबायाचा, तोंड सगळं पॅक होतं पण डोळे फक्त उघडे, इथे उभं राहायचं आणि तिकडे काहीतरी खुणवायचं.
हां.
म्हणजे माझ्या अंदाजे तिकडे कुणी असं असं मला वाटलं, पण मी काही खिडकी उघडून डेअरिंग केली.
हां.